माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात सर्वीकडे आम्ही मंत्री ही पूरग्रस्ताची पाहणी करायला आलो. परंतु इथलची परिस्थिती पाहता इतकी भयानक आहे की ज्याची कल्पना करता येत नाही. मी महिलांना बोललो, <clears throat> अधिकाऱ्यांना बोललो, तिथे नागरिकांशी बोललो, परंतु त्यांच्या शेतातलं किती नुकसान झालं ते सुद्धा त्यांना आता आजच्या घडीला ते सुद्धा सांगू शकत नाही. काही पिकं अशी आहेत की जी एकदा हा सीझन गेला म्हणून थांबत नाही, तर पुढच्या 5 वर्ष त्यांना पिकं घेता येणार नाही, अशा फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. म्हणून याचा आता एक निर्णय आम्ही घेतोय. इथलच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ड्रोननी याचं सगळंच पंचनामे करा. तुम्हाला आता तलाट्याला काय, ज्याचं शेत आहे त्याला शेतात जाता येत नाही, तलाठी कधी जाईल आणि कधी कधी तो तो पंचनामे करेल आणि कसा पंचनामा करू शकतो तो? म्हणून हे सगळे आता पंचनामे ड्रोनने झाले पाहिजे, एक तर सरसकट झाले पाहिजे. हे आमचं एक तर आमची भूमिका राहणार आहे. हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानी जरूर टाकू.
करमाळा तालुक्यातील 20 ते 10 ते 12 गावं, तसेच सीना नदीच्या पलीकडची काही गावं, असं मिळून ह्या गावांमध्ये सीना नदीच्या पाण्याने टोटल शेतीचं नुकसान झालेलं आहे, माती वाहून गेलेली आहे की एक वर्षाच्या किंवा एक वर्षाच्या पिकाने किंवा एका पिकाने ते भरून येणार नाही. मदत तशा स्वरूपाची नसून या विशेष भागासाठी विशेष म्हणून काही पॅकेजची वगैरे मागणी करणार आहात?
निश्चितच आहे. काय झालेलं आहे, काही लोकांचा गैरसमज झाला आहे. ऊस गेला, तूर गेली म्हणजे आता मग आमच्या फळबागाचं काय, असं नाही आहे. पंचनामे सर्वांचे होणार आहे आणि त्यांना मदत दिली जाणार आहे. आणि फळबागा जी जातात ना, तर त्याला उदाहरणार्थ जर एखादा मोसंबीचा बाग असेल, त्याच्यात एवढं पाणी झालेलं का आजच्या घडीला तर ते गेलीच गेली, परंतु ते रोपं जेव्हा निकामी होतील तर पुढचे 5-7 वर्ष त्यांना पुन्हा पीक येणार नाही. म्हणून हे नुकसान हे छोटं नाही आहे, हे मोठं आहे, प्रमाण मोठं आहे. शासनाने सुद्धा आता कालच्या कॅबिनेटमध्ये 2000 कोटी तातडीने वितरित केलेत, परंतु ही तोकडी मदत आहे, इनिशियल स्टेज ज्याला म्हणतो ती मदत आहे. आता मुख्यमंत्र्यासहित सर्व जेव्हा आम्ही फिरतोय त्याचा एक पॅकेज काय देता येईल त्याचा आमचा प्रयत्न राहील आणि मी स्वतः या जिल्ह्याला जास्त पॅकेज कसं देता येईल याचा प्रयत्न करेन.
65 मिलीमीटर पावसाचा जो अंदाज म्हणजे निकष लावला जातो तो या ठिकाणी लागू होत नाहीये, त्यासाठी काय आपलं?
काही निकष नाही आहे. आता ह्या अशा अशा पूर परिस्थितीमध्ये निकष लावत बसणं, फुटपट्टे लावत बसणं हा मार्ग नसतो. शेती खरडून गेलेली काही लोकांची, त्याला काय तुम्ही निकष लावणार आहे? कोणतं कोणतं 65 मिलीमीटरचं लावणार आहे? म्हणून वस्तुस्थितीला धरून आपल्याला पंचनामे करावे लागणार आहेत. तुम्ही असं हे नियम जर लावत बसले ना, तर मग पुन्हा शेतकऱ्याचा उद्रेक होईल, तर त्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशी अवस्था त्यांची आहे.
केंद्र शासनाचं हेक्टरी 2 हेक्टरी अशी काय अनुदान देण्याची जी काय निकष आहे ते आणि महाराष्ट्र शासनाचे सुद्धा त्या संदर्भात सुद्धा काय?
2 हेक्टरचा पूर्वी होतं, आपण 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं, परंतु आजची परिस्थिती जर पाहिली या असा पाऊस 50 वर्षात कधी झालेला नाही आणि म्हणून आता ही स्केल लावत बसणं, हे मोजमाप करणं आता शक्य नाही, करू पण नाही आणि करणार पण नाही.
साहेब, आमची एक
सरकारने त्या सर्व गोष्टीची दखल जरूर घेतलेली आहे. आम्ही जे काही इतके 500-600 किलोमीटर फिरतोय त्याच्या मागचंच कारण आहे की वस्तुस्थिती त्यांच्या कानावर गेली पाहिजे.
सर, एक उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की दुष्काळग्रस्त किंवा इतर जे शेतीमधलं जे नुकसान झाले त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या. आता आपलं सरकार आहे, आपण तशा प्रकारे 50,000 हेक्टरी मदत देणार का?
हे बघा, आम्ही राजकारणाचा विषय आत्ताच्या घडीला कुठेही काढणार नाही. आम्हाला त्याच्याशी घेणदेण नाही. शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू आहे. शेतकऱ्याला जे देता येईल ते सरकार देईल. शेतकऱ्यांच्या साठी हे सरकार आहे याची आम्हाला जाणीव आहे आणि तुम्हाला याचं प्रचितीसुद्धा येईल की या सरकारने शेतकऱ्यांसाठी जे करायचं ते संपूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे.
ओके, धन्यवाद.
साहेब, एक मागणी अशी होती की तातडीची मदत इथं मिळणं आवश्यक आहे, खूप गरज आहे त्याची.
दिलेली ऑलरेडी, काल वितरित केलेली, काल वितरित केली, 2000 कोटी काल वितरित केली.
आज इथं मिळालेली नाही.
आता हे कलेक्टरच्या माध्यमातून त्यांना आली असेल. आता जे जे पंचनामे झाले, तहसीलदार वगैरे त्यांना सगळं माहिती असतील ते. हां.